दीपप्रज्वलन करूया. या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष, कार्यक्रमाचे उद्घाटक, या कार्यक्रमाचे विशेष अतिथी असणाऱ्या सर्वच मान्यवरांच्या वतीनं 1812 मध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेला आहे. बाळशास्त्री जांभेकर हे एक मराठीतील पहिले वृत्तपत्रकार आहेत. महाराष्ट्रातील एक मराठी पत्रकारितेचे ते पहिले जनक आहेत आणि हा पत्रकारितेचा सन्मान करण्यासाठी आपण या ठिकाणी आपल्या उदगीरचे तहसीलदार मान्य श्री.
यानंतरचा पुरस्कार अभिषेक विलास कांबळे, कृषी.
सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी त्यांचा पत्रकार संघ मुंबई शाखा उदगीरच्या वतीनं या पत्रकार बांधवांचा खरोखर मलाही अभिमान वाटतोय, कारण समाजाची नाळ जपणारे नसबंदी घोटाळा असेल, अंध, अपंग, खास करून महिला अत्याचार आणि कामगारांचे प्रश्न.
PSI झालो. 500 रुपयात म्हणजे काय? प्रिलिमचा फॉर्म, मेन्सचा फॉर्म, एवढंच काय. 500 रुपयात नोकरी मिळते का कुठं, आपण जर विचार केला? पण आहे शक्य. आपण जर धडपडलो तर शक्य आहे. त्याच्यामुळं मी जे आता बोललो तुम्हाला की नाचता येईना अंगण वाकडं असं मराठीत म्हटलं जातं. ते काहीतरी कारण सांगलेले असतात. म्हणजे अशा लोकांपासून दूर पण राहावं जे निगेटिव्ह म्हणजे अशा गोष्टी पसरवतात किंवा आपल्याला काहीतरी नकारार्थी सांगत जातात, अशा लोकांपासून दूर राहा. तुमचं विशेषतः लेकरांचं, आता काही गेले सुद्धा पालक, पण तुमचं भविष्य अत्यंत उज्ज्वल आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला सहज अवेलेबल आहेत आमचा जुना काळ जो होता तुलनेमध्ये, त्याच्या तुलनेमध्ये. त्याच्यामुळं आपण खूप अभ्यास करावं, मोबाईलसारख्या वस्तूचा विधायक वापर करावा. याचा अत्यंत विघातक वापर करण्याचा जो सध्या फंडा चालू आहे किंवा ट्रेंड चालू आहे तो थांबवा. खूप सुंदर आहे. आमच्याकडे मी असं बघितले लोह्याला असताना की एक मुलगा, मागे सांगितलं होतं मी, शिंपी समाजातला होता, केवळ मोबाईल तो सुद्धा त्याला दुसऱ्याने घेऊन दिलेला. परिस्थिती, विधवा आई होती, आई आणि ते दोघंच राहायचे. बहीणचं लग्न कसं तरी पाहुण्यांनी मिळून करून दिलं होतं. पोरगा हुशार, कोविडमधली गोष्ट आहे. त्याला कुठं जाऊन शिकावं अशी इच्छा जरी असली तरी त्याला त्या त्यावेळी ॲक्सेस मिळाला नाही. परंतु.
एक हरिहर भुजबळ नावाचे प्रजावाणीचे पत्रकार आहेत, लोह्याचे शिक्षक आहेत ते, त्यांनी त्या मुलाला मोबाईल वगैरे अशा काहीतरी गोष्टी अवेलेबल करून दिल्या आणि केवळ मोबाईलवर यूट्यूबच्या आणि इतर काय चॅनल्स असतील त्याच्या माध्यमातून त्या पोराने त्यावेळी 555 मार्क्स मिळवले आणि तो MBBSला जळगावला लागला. तर एवढं चांगलं सुद्धा यातून घडू शकतं. पण आता ह्यातलं घ्यायचंय काय ते डिपेंड्स ऑन you. आपल्याला रील्स जर बघत बसलो तर अर्धा तास कधी संपून गेला हातातून कळतच नाही. तिकडे जायचंच नाही त्या फंड्यात, काहीच भेटत नाही. तात्कालिक आनंदाशिवाय तिथं दुसरं काहीच नाही. काल आमच्या एका तलाठ्याच्या भाच्याला स्ट्रोक आला, ब्रेन स्ट्रोक. तर त्याचं कारण त्यांनी सांगितलं डॉक्टरनं की त्याला तो सतत ते कानात हेडफोन घालून सतत स्क्रीनवर रात्री उशिरापर्यंत जागणे हे असले धंदे आणि मग तो वाचला कसा बसा. ह्याच्यापासून दूर राहा, कारण आपल्याला माहिती आहे रेडिएशन्स वगैरे वगैरे हे सगळ्या गोष्टी आपण वाचतो सायन्समध्ये, हे निश्चित त्रासदायी आहे. त्याचा चांगला वापर करा, भविष्य तुमचं आहे. मी तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा सदिच्छा देतो. पत्रकारांच्या बाबतीत म्हणलं तर आमच्या उदगीरचे पत्रकार नो डाऊट, म्हणजे माझ्या आता 12-13 वर्षाच्या नोकरीमधले तरी सांगेन, अत्यंत विधायक असतं त्यांचं. आणि आता जसं देडे साहेब म्हणाले, मी सुद्धा पत्रकारांच्या बाबतीत असं म्हणेल की चांगल्याला चांगलं म्हणालच पाहिजे आणि जे चुकतंय त्याला योग्य भाषेत मांडलं पाहिजे. फक्त एवढीच अपेक्षा आहे, बाकी काहीच नाही. बिलकुल, कारण आम्ही काही परिपूर्ण नाही. मी म्हणेल की आपण कुणीच परिपूर्ण नाही, मी तर नक्कीच नाही, आपण सुद्धा कुणीच नाही. पण मला आपल्याला विनंती या माध्यमातून एवढंच करायचं आहे की आम्हाला बरोबर कान टोचा, पण अशा पद्धतीने टोचले पाहिजे की ते शब्द, त्याची शब्दरचना चांगली असावी, बाकी नाही तर आपण बघतोय शब्दछल कसा चाललाय, तेवढी एक विनंती करतो. नो डाऊट आमच्या इथले पत्रकार सगळे असतील, मग अत्यंत मोठ्या पत्रकारापासून किंवा मोठ्या वर्तमानपत्रापासून ते अत्यंत लोकलच्या वर्तमानपत्रापर्यंतची मंडळी असेल, ही सगळी अत्यंत विधायक पद्धतीने आमच्या सगळ्या कामाचा लेखाजोखा लोकांपुढे मांडतात, बऱ्याचदा आम्हाला दिशादर्शन पण करतात. पुन्हा एकदा या निमित्तानं आपल्या सर्वांचे आभार मानतो. अशीच आपली साथ प्रशासनाला राहावी अशी मी अपेक्षा करतो. आता 5 मिनिट एक्सटेंड करणं अवघड आहे. <laughs> ठीक आहे, या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आणि विशेषतः मुलांसोबत मला चांगला संपर्क येईल असं वाटलं होतं, पण दुर्दैवानं मला वाटतं ते त्यांचा ते पुरस्कार वगैरे घेऊन पालक आणि मुलं सुद्धा इथून निघालेली दिसत आहेत. त्याच्यामुळं कधीतरी पुन्हा एकदा संधी येईल अशा पद्धतीची अपेक्षा ठेवू. आणि मला म्हणायचं सर की पत्रकारांनीच नव्हे तर आपण सगळ्यांनी अशा पद्धतीचे मुलांसाठी प्रेरणादायी कार्यक्रम ठेवणं अपेक्षित आहे. मग ते चित्रकलेच्या स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवणारे लेकरं असतील किंवा जे टक्क्याच्या भाषेत बोलतोय आपण टक्केवारी मिळवणारे असतील किंवा अजून त्यांचे त्यांचे जे काही आवडीचे क्षेत्र असतील, वेगवेगळ्या हॉबीज असतील, ह्या सगळ्यांमध्ये मुलांमध्ये असलेलं पोटेन्शियल बाहेर काढण्यासाठी ह्या अशा कार्यक्रमांची रेलचेल आणि अशा स्पर्धांची रेलचेल वेगवेगळ्या NGOच्या माध्यमातून, मध्यवाड सर नाही आहेत पण ॲक्टिव्हली ते अशा पद्धतीच्या गोष्टी ठेवत असतात. तर आपण ह्या सगळ्या गोष्टी कराव्यात, यासाठी आमच्या स्तरावरून सुद्धा जे काही मदत आपल्याला अपेक्षित असेल ते आम्ही आमच्या परीनं करण्याचा प्रयत्न करतो. असा एक शब्द आपल्याला पुन्हा एकदा देतो, थांबतो. आपल्या सर्वांचे धन्यवाद.